गेल्या व्हिडिओत तूर, कापूस, कांदा, हरभरा, मका या पिकांचे बाजारभाव जानेवारीत काय असतील याची माहिती मी तुम्हाला दिली होती. तूर, हरभरा या पिकांनी मात्र शेतकऱ्यांना यंदा तारलं असलं तरी सोयाबीन या पिकाने शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणलं आहे. शेतकऱ्यांना नवीन वर्षात सोयाबीनला किती भाव मिळणार, सोयाबीन पिकाची बाजारभावाची स्थिती नेमकी काय असेल याची सविस्तर माहिती आज आपण प्रमुख आठ मुद्द्यांच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी स्वामिनी. ॲग्रिकोलावर सातत्याने तुमच्यासाठी वेगवेगळ्या पिकांचे व्हिडिओ आम्ही घेऊन येत असतो, जसे की कापूस, तूर, कांदा, जे आता तुम्हाला स्क्रीनवर दिसत असतीलच. खात्री आहे की तुम्ही आमचे व्हिडिओ नक्की पाहता, पण तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला आहे का? नसेल केलं तर तेही आत्ताच करून घ्या आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे शेती पीक बाजारभावाचा, सोयाबीन पिकाचा विश्लेषणाचा एकही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. आपण आज पाहूया, एक, मागील आठवड्याभरात बाजार समितीत सोयाबीनला किती दर मिळतोय? दोन, सद्यस्थितीत सोयाबीनला किती भाव मिळत आहे? तीन, गेल्या तीन वर्षातील जानेवारी ते मार्च दरम्यान सोयाबीन बाजारभाव काय होते? चार, जागतिक सोयाबीन उत्पादन किती झाले? पाच, भारतात सोयाबीन उत्पादन किती झाले? सहा, सोयाबीन तेलाची आयात किती झाली? सात, सोयाबीन निर्यात किती झाली? आणि आठ, नवीन वर्षात सोयाबीनला किती भाव मिळू शकतो? मागील आठवड्याभरात बाजार समितीत सोयाबीनला किती दर मिळतोय? मागील आठवड्याभरात बाजार समितीत सोयाबीनला किती दर मिळाला तेही सांगते. खरीप हंगाम दोन हजार तेवीस चोवीस साठी सोयाबीनला केंद्र सरकारने किमान आधारभूत किंमत चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल इतकी निश्चित केली आहे, परंतु बाजारात शेतकऱ्यांच्या सोयाबीनला त्यापेक्षाही कमी भाव मिळत आहे. एक ते दहा डिसेंबर दरम्यान बाजार समितीत सोयाबीनला सरासरी चार हजार चारशे चौतीस रुपयांपर्यंत भाव मिळाला आहे. या दरम्यान इंदोर बाजार समितीत चार हजार एकशे एकवीस रुपये भाव मिळाला आहे. अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीत चार हजार दोनशे रुपये भाव मिळाला आहे. अमरावती बाजार समितीत चार हजार दोनशे रुपये भाव मिळाला आहे. वाशिम बाजार समितीत चार हजार चारशे चौतीस रुपये भाव मिळाला आहे. लातूर कृषी उत्पन्न बाजार समितीत चार हजार दोनशे पन्नास रुपये भाव मिळाला आहे. मागील आठवड्याभरात वाशिम बाजारात सर्वाधिक किमती चार हजार चारशे चौतीस रुपये होत्या. इंदोर बाजार समितीत सर्वात कमी भाव चार हजार एकशे एकवीस रुपये मिळाला आहे. बाजारात सोयाबीनला हमी भावापेक्षाही कमी दर मिळत आहे. सद्यस्थितीत सोयाबीनला किती भाव मिळत आहे? सध्याच्या बाजारात सोयाबीनला मिळणाऱ्या किमती किमान आधारभूत किमतींपेक्षा कमी आहेत. बघूयात सद्यस्थितीत बाजारात सोयाबीनला किती भाव मिळत आहे. महाराष्ट्र राज्य पणन मंडळाच्या अधिकृत माहितीनुसार सद्यस्थितीत सोयाबीन बाजारभाव सांगायचे झाल्यास अमरावती कृषी उत्पन्न बाजार समितीत सोयाबीनला चार हजार पंचवीस रुपयांपर्यंत भाव मिळत आहे. हिंगोली बाजार समितीत तीन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये सरासरी भाव मिळत आहे. जालना बाजार समितीत चार हजार रुपये भाव मिळत आहे. हिंगणघाट बाजार समितीत सरासरी तीन हजार पाचशे रुपये भाव मिळत आहे. अकोला बाजारात चार हजार रुपयांपर्यंत भाव मिळत आहे. गेल्या तीन वर्षातील जानेवारी ते मार्च दरम्यान सोयाबीन बाजार भाव काय होते?
जानेवारी ते मार्च दरम्यान दोन हजार बावीस मध्ये सोयाबीन भाव हे सहा हजार सहाशे चौऱ्याऐंशी रुपये प्रति क्विंटल मिळत होते. जानेवारी ते मार्च दोन हजार तेवीस मध्ये सोयाबीनला पाच हजार दोनशे चौऱ्याऐंशी रुपये प्रति क्विंटल इतका भाव मिळत होता. जानेवारी ते मार्च दोन हजार चोवीस मध्ये बाजारात सोयाबीनला चार हजार पाचशे ब्याण्णव रुपये इतका भाव मिळाला आहे. एकंदरीत बाजारात सोयाबीनला हमी भावापेक्षा कमी दर मिळत आहे. सोयाबीन भाव उत्पादनावर देखील अवलंबून असतात, तेही पाहूयात. जागतिक सोयाबीन उत्पादन किती झाले? जागतिक सोयाबीन उत्पादन किती झाले याची देखील सविस्तर माहिती पाहूयात. अमेरिकन कृषी विभागाच्या अहवालानुसार दोन हजार एकवीस बावीस मध्ये तीन हजार सहाशे चार लाख टन सोयाबीनचे उत्पादन झाले होते. दोन हजार बावीस तेवीस मध्ये तीन हजार सातशे ब्याऐंशी लाख टन सोयाबीनचे उत्पादन झाले आहे. दोन हजार तेवीस चोवीस मध्ये तीन हजार नऊशे सत्तेचाळीस लाख टन सोयाबीनचे उत्पादन झाले असून दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये जगात चार हजार दोनशे एकोणनव्वद लाख टन सोयाबीनचे उत्पादन होण्याची शक्यता वर्तवली जात आहे, जे मागील वर्षाच्या तुलनेत आठ पूर्णांक सहा टक्क्यांनी अधिक आहे. भारतात सोयाबीन उत्पादन किती झाले? भारतात सोयाबीन उत्पादन किती झाले तेही सांगते. भारत सरकारने जाहीर केलेल्या अंदाजानुसार दोन हजार एकवीस बावीस मध्ये एकशे अठरा पूर्णांक नऊ लाख टन उत्पादन झाले आहे. दोन हजार बावीस तेवीस मध्ये एकशे चोवीस पूर्णांक एक लाख टन उत्पादन झाले आहे. दोन हजार तेवीस चोवीस मध्ये एकशे अठरा पूर्णांक आठ लाख टन उत्पादन झाले आहे. दोन हजार चोवीस ते पंचवीस मध्ये उत्पादन एकशे अठ्ठावीस लाख टन होण्याची शक्यता वर्तवली गेली आहे. गेल्या तीन वर्षाच्या तुलनेत सोयाबीन उत्पादन यंदा वाढण्याची शक्यता आहे. जसे उत्पादनावर भाव अवलंबून असतात, अगदी तसेच आयात निर्यात धोरणावर देखील भाव अवलंबून असतात. सोयाबीन तेलाची आयात किती झाली? सोयाबीन तेलाच्या आयातीवर देखील सोयाबीनचे भाव अवलंबून असतात. एस ई ए अहवाल सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या अंदाजानुसार दोन हजार वीस एकवीस मध्ये अठ्ठावीस पूर्णांक सात लाख टन आयात झाली होती. दोन हजार एकवीस बावीस मध्ये एक्केचाळीस पूर्णांक सात लाख टन तेलाची आयात झाली होती. दोन हजार बावीस तेवीस मध्ये छत्तीस पूर्णांक आठ लाख टन तेलाची आयात झाली होती. दोन हजार तेवीस चोवीस मध्ये एक्केचाळीस पूर्णांक सात लाख टन झाली होती. सन दोन हजार बावीस ते तेवीसच्या तुलनेत सन दोन हजार तेवीस ते चोवीस मध्ये सोयाबीन तेलाची आयात अधिक झाली आहे. सोयाबीन निर्यात किती झाली? सोयाबीन निर्यातीवर देखील सोयाबीन भाव हे अवलंबून असतात. गेल्या काही वर्षात सोयाबीन निर्यात किती झाली तेही सांगते. एस ई ए अहवाल सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या अंदाजानुसार दोन हजार एकवीस बावीस मध्ये तीन पूर्णांक त्र्याहत्तर लाख टन सोयाबीन निर्यात झाली आहे. दोन हजार बावीस तेवीस मध्ये दहा पूर्णांक बावीस लाख टन सोयाबीन निर्यात झाली आहे. दोन हजार तेवीस चोवीस मध्ये एकवीस पूर्णांक तेहतीस लाख टन सोयाबीन निर्यात झाली आहे. सन दोन हजार तेवीस चोवीस मध्ये सोयामीलच्या निर्यातीत मागील वर्षाच्या तुलनेत वाढ झाली आहे. चालू वर्षी एप्रिल ते सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये नऊ पूर्णांक आठ लाख टन सोयाबीन निर्यात झाली आहे, जी मागील वर्षाच्या याच कालावधीतील निर्यातीपेक्षा अधिक आहे. नवीन वर्षात जानेवारीत सोयाबीनला किती भाव मिळू शकतो? बाजारातील सोयाबीन मागणी, पुरवठा आणि आयात निर्यात धोरण लक्षात घेता सोयाबीनला भाव काय असतील तर तेही सांगते. बाजार अभ्यासकांच्या अंदाजानुसार जानेवारी दोन हजार पंचवीस ते मार्च दोन हजार पंचवीस मध्ये शेतकऱ्यांच्या सोयाबीनला बाजारात सरासरी दर चार हजार चारशे ते पाच हजार रुपयांपर्यंत मिळण्याची शक्यता बाजार अभ्यासकांनी व्यक्त केली आहे. हा झाला बाजार अभ्यासकांचा अंदाज. तरी शेतकऱ्यांनी वेळोवेळी बाजारभावाच्या अपडेट्सकडे लक्ष देऊन सोयाबीन विक्री करण्यास हरकत नाही. त्यासोबत सोयाबीन पिकांचे बाजार विश्लेषणाचे व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतच असतो, तेही तुम्ही चॅनलवर नक्की एकदा चेक करत जा. अशाच माहितीविषयक व्हिडिओसाठी न चुकता आपल्या हक्काच्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा आणि अजून कोणत्या बाजारभावाचा सविस्तर व्हिडिओ तुम्हाला हवा असल्यास तोही कमेंट्स करून नक्की कळवा. धन्यवाद.